आरोप आता कसं आहे, आरोप करायला खरं गोष्ट म्हणलं, आरोप जर करायचं म्हणलं त्याला काही पुरावे लागत नाही, फॅक्ट लागत नाही. लोकसभेचा पराभव स्वीकार बघून आमचे डोळे उघडले म्हणून आम्ही ही योजना आणली असं काही नाही. ही योजना मध्य प्रदेशमध्ये आमचे मुख्यमंत्री, आताचे ग्रामविकास मंत्री शिवराज चव्हाण साहेबांनी जे तिथं चालू केलं त्याच्या धर्तीवर आम्ही चालू केली. आणि जर तुमच्याकडे एवढी पोटदुखी आहे, तुम्ही जर म्हणता ही योजना बंद पडणार आहे, योजना बंद पडणार आहे, तर मग हप्ते पडल्या पडल्या सगळ्यात पहिली मेसेज टाकाय तुमची घाई का झाली? मग तुम्हाला काय ह्याचा लाभ घ्यायचा आहे? आणि त्याच्यामध्येच मला त्याला अटॅच माझा असा सवाल आहे की साहेब, ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेसंदर्भात जर तुम्ही म्हणताय की ही योजना चालणार नाही, मग ह्यांचे हेतू स्पष्ट आहे की ह्यांचं सरकार आलं की ही योजना बंद करणार आहेत. आमच्या सरकारमध्ये आमची जिम्मेदारी आहे. अजित पवार साहेबांनी सांगितलंय, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय, मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की ही योजना कशीच बंद पडू देणार नाही. पण त्यांची सातत्याने तीच भूमिका आहे की ही योजना बंद पडणार आहे, ही योजना बंद पडणार आहे. मग त्यांना असं सांगायचं असेल की आमचं सरकार आलं की आम्ही बंद करणार, ही त्यांची भावना असेल. आव्हान माझ्या मतदारसंघापुरतं मी सांगतो की माझ्या मतदारसंघामध्ये मी प्रत्येक जिल्हा परिषद सर्कल वाईज मी आव्हान केलं, ज्याला कोणाला अडचण येईल त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा किंवा आमचे सदस्य राजकिरण साठे आहेत, कुलदीप सूर्यवंशी आहेत, यांच्याशी संपर्क साधावा. आणि ज्या महिलांच्या अकाउंटवर पैसे पडले नाहीत ते पडणार नाहीत अशातला भाग नाही, ते आज पडतील. मी परत परत तेच सांगतो की कालपर्यंत ते ट्रायल अँड एररवर चालू होतं की काही अडचणी येतात का, काही तांत्रिक अडचणी येतात का, पण आज ते सगळं सुरळीत झालेलं आणि प्रत्येक लाभार्थी महिलेच्या अकाउंटवर आजपासून पैसे पडतील.
तुमच्या बोगीच्या कारखान्यासंदर्भामध्ये की भाजपकडनं आहे ते वारंवार जे उद्घाटन आहेत बोगीच्या कारखान्याचे ते केले जात आहेत, मात्र बोगी बाहेर निघाली नाही, पण महायुतीच्या सरकारकडून, भाजपच्या सरकारकडून खोके मात्र बाहेर निघाले.
जी, हे असं धीरज देशमुख म्हणलं तर ते काय झालंय, मी ते आधीपासून सांगतो, फेक नरेटिव्ह हा जनतेमध्ये कसा पसरवता येईल याच्यासाठी सातत्याने एखादा माणूस जर खोटं बोलत राहिला तर ते कधीतरी कधी जनतेला खरं वाटतं. आता जसं की लोकसभेमध्ये विषय झाला, संविधान बदलणार आहेत, संविधान बदलणार आहेत, संविधान बदलणार आहेत, लोकांना कुठेतरी विश्वास बसला की खरंच बदलतात की काय, म्हणून त्याचा हे झालं. तर त्यांचे जे मी अर्थार्थी माझं काय म्हणणं आहे, महायुतीतून खोके बाहेर पडतात, हे बाहेर पडतात, त्यांना दोन चार कमी असेल तर सांगा. त्यांना एक सवय काय आहे, सगळ्यात पहिलं महायुतीने काय चालू केलं की 1,500 बहीण विकत घेता का, 1,500 बहीण विकत घेता का. पण त्यांना एक गोष्ट माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे की बाबा, ज्या वेळेला एखादा भाऊ आपल्या मायेने आपल्या बहिणीला ओवाळणी टाकतो त्या पैशाची किंमत नसते, त्या ओवाळणीची किंमत असते. पण ते धीरज देशमुखांना कळणार नाही, त्यांना प्रत्येक गोष्ट विकत घ्यायची सवय लागली, त्याच्यामुळे खोके विकत घेणे त्यांना सारखं सातत्याने दिसत राहतं, त्यांना मी फार सिरियसली घेत नाही. ही आईसारखी असते, म्हणजे माझी भावना मी सांगतो. नाही, त्यांचं स्टेटमेंट आहे, अशा स्टेटमेंट त्यांनी करू नये. याच्यावर वारंवार मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय की एकदा देणगी दिलेली परत घेणं ही आपल्या संस्कृतीमध्ये नाही आणि तसं काही होणार नाही.
होणार नाही. ह्याच्यामध्ये वाटलं तर ह्या हप्त्यामध्ये वाढ होईल, पण कमी होणार नाही याची खात्री मी देतो.
सुप्रिया सुळेंनी म्हटलं की लगेच काढून घ्या पैसे, नाहीतर पाण्यात जातील, त्यामुळे गर्दी पडते.
नाही, सुप्रिया सुळे आता त्या फार मोठ्या नेत्या आहेत. नाही नाही, फार मोठ्या नेत्या आहेत, जगप्रसिद्ध नेत्या आहेत. त्यांच्यावर माझं एकच त्यांना माझं उत्तर आहे, जर तुमच्या मार्फत जर त्यांच्यापर्यंत गेलं, मी फार छोटा कार्यकर्ता आहे, गेलं तर चांगलं होईल. ज्या वेळेला दुसरा दुसरा कोई करे तो बलात्कारी और अपना करे तो चमत्कारी. बंगालच्या ह्याच्यावर त्यांनी साधं स्टेटमेंट दिलं नाही. त्यांचं स्टेटमेंट काय होतं की अशा गोष्टी देशात होत राहतात. मग त्यांनी त्याच्यावर उत्तर द्यावेत आणि 100 कोटी वांग्यातून कसे कमवतात ते शेतकऱ्यांना सांगा म्हणा थोडं. बिचारा शेतकरी आमचा धन्य होईल.
ठीक, thank you.
Thank you.